हरे कृष्णा. तर आपण चर्चा करत आहोत भगवद्गीतेविषयी. तर मी परत परत सांगतोय की भगवद्गीतेमध्ये पाच विषय अभ्यासले जातात, चर्चेले जातात आणि ते म्हणजे ईश्वर, जीव, प्रकृती, काल अँड कर्म. की ज्याच्यामध्ये ईश्वर, जीव, प्रकृती, काल हे नित्य आहेत, कर्म नित्य नाही, ते बदलू शकतं. Okay, that's it. तर लास्ट सेशनमध्ये आपण काय पाहिलं की आपले खरे खुरे प्रॉब्लेम्स काय आहेत की ज्याच्याकडे आपण सतत दुर्लक्ष करत असतो, जरी ते आपल्या अवतीभोवती असले तरीही आपण त्याच्याकडं दुर्लक्ष करत असतो. तर चार प्रॉब्लेम सांगितले मी, जन्म, मृत्यू, जरा आणि व्याधी, की जे common to all, nobody wants it and nobody can avoid it. सगळ्यांना आहेत, कोणालाही नको आहेत, कोणीही टाळू शकत नाही. हा त्याचा क्रायटेरिया आहे. तर आपण आज जन्म याच्या बाबतीत चर्चा करणार आहोत. तत्पूर्वी आपण गुरुवंदना करू आणि मंगलाचरण. ओम अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानांजनशलाकया चक्षुरुन्मीलितं येन तस्मै श्रीगुरवे नमः. श्रीचैतन्यमनोभीष्टं स्थापितं येन भूतले स्वयं रूप कदा मह्यं ददाति स्वपदान्तिकं. वन्देऽहं श्रीगुरो श्रीयुतापदकमलं श्रीगुरुं वैष्णवांश्च श्रीरूपं सागरजातं सहगण रघुनाथान्वितं त्वं सजीवं साद्वैतं सावधूतं परिजनसहितं कृष्णचैतन्यदेवं श्रीराधाकृष्णपादान् सहगणललिता श्रीविशाखान्वितांश्च. नमः ॐ विष्णुपादाय कृष्णपृष्ठाय भूतले श्रीमते भक्तिवेदान्तस्वामिन् इति नामिने. नमस्ते सारस्वते देवे गौरवाणी प्रचारिणे निर्विशेष शून्यवादी पाश्चात्यदेशतारिणे. वाञ्छाकल्पतरुभ्यश्च कृपा सिन्धुभ्य एव च पतितानां पावनेभ्यो वैष्णवेभ्यो नमो नमः. जय श्री कृष्ण चैतन्य प्रभु नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि गौरभक्तवृंद. हरे कृष्णा हरे कृष्णा कृष्ण कृष्णा हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे.
तर स्वागत आहे तुमचं या I think सातव्या सेशनमध्ये, की ज्याच्यामध्ये आपण आज बघणार आहोत. तीन मिनिटे झाले. ओके, जन्म. तर प्रत्येकाला प्रश्न पडत असेल, ठीक आहे बाबा, मृत्यू, व्याधी, वार्धक्य, हे बाबा ठीक आहे, प्रॉब्लेम आहेत, पण जन्म कसा काय प्रॉब्लेम आहे? जन्म कसा काय प्रॉब्लेम आहे हा प्रश्न पडत असेल. काही जर डिव्होटी याच्यामध्ये ऐकत असतील, they already knew all these things. Yesterday I told you I don't know who are watching this video, who is my audience, I don't know. I am assuming that everybody believes on God. Hmm? या नोशनवरती आपण चाललेलो आहोत. Some people, some students or some uh, people, they may not believe on the God. Hmm? They have, they may have, they may have so many arguments about the God. Hmm? Show me God, where is God? Does God exist? Can scientists believe on the God? So many questions they may have. But for them, we will hold separate sessions. Okay. Okay. So, जन्म. तर जन्म हा कसा कठीण आहे हे आपण बघू. तर परवा आपण बघितलं की eight million four hundred thousand species of life आहेत आणि ते फिरून झाल्यावरती माणसाला काय मिळतो, I mean जीवाला मनुष्य देह मिळतो. जलजानव लक्षाने ते बघितलं आपण. तर मग मनुष्य देह किंवा मनुष्याचा जन्म किंवा कोणत्याही जीवाचा जन्म, आपण मनुष्याचं एक्झाम्पल घेणार आहोत, तर कसं काय तो कठीण आहे. तर बघा, जनरली जे मेडिकल सायन्समध्ये आहेत हां त्यांना ॲनाटॉमी हा विषय माहीत आहे, शरीर रचनाशास्त्र, की ज्याच्यामध्ये या शरीराचा अभ्यास केला जातो. आणि त्याचीच एक शाखा आहे ज्याला एम्ब्रिओलॉजी असं म्हणतात, की ज्याच्यामध्ये गर्भाचं वर्णन केलं जातं. गर्भ कसा तयार होतो, फर्टिलायझेशन कसं होतं, गर्भ कसा तयार होतो, मग एक महिना, मग दोन महिने, मग तीन महिने, मग चार महिने, सात, आठ, नऊ. तर याचं हे काही नवीन नाही आहे, याचं वर्णन ऑलरेडी स्क्रिप्चर्समध्ये, शास्त्रामध्ये केलेलं आहे.
You can find this in Garuda Purana also. You can find this in Shrimad Bhagavatam also. गरुड पुराणमध्येही हे दिलेलं आहे. श्रीमद भागवतममध्ये तिसऱ्या स्कंदामध्ये हे दिलेलं आहे, जिथं भगवान कपिल देव माता देवहूतीला याच्या बाबतीत सांगतात. आता हे कपिल देव, देवहूती हा काय प्रकार आहे? सिंपल त्यांची जिनिओलॉजी तुम्हाला सांगतो मी. ब्रह्मदेव, ब्रह्मदेवांचे पुत्र स्वयंभुव मनु, त्यांना दोन मुलं, तीन मुली. दोन मुलं, एक राजा प्रियव्रत, दुसरे उत्तानपाद की ज्यांचा मुलगा ध्रुव. ती लहानपणी आपल्याला स- कथा होती बघा, सुरुची आणि सुनीती आणि मग तो ध्रुव, ध्रुव बाळ. हां, तर उत्तानपा प्रियव्रत राजा एक मुलगा, ध्रुव एक दुसरा मुलगा, आकुती, प्रसूती आणि देवहूती ह्या तीन मुली. अशा स्वयंभू मनूला पाच संतानं होती, दोन मुलं, तीन मुली. त्यातली जी देवहूती होती, त्या देवहूतींचा विवाह झाला कर्दम मुनींशी आणि कर्दम मुनी स्वतः भगवान स्वतः भगवान त्यांच्या पोटी, त्यांच्या उदरी त्यांनी जन्म घेतला आणि त्यांचं नाव आहे कपिल देव. एक नास्तिक कपिल देव देखील आहेत, त्यांच्याबद्दल आपण बोलत नाही आहोत. आपण भगवंतांच्या इन्कार्नेशन अवतार कपिल देव बाबतीत बोलतोय की जे आपल्या मातेला उद्देश करतात, उपदेश करतात. त्यांनी दिलेली फिलॉसॉफीला सांख्या फिलॉसॉफी म्हणतात. तर त्यामध्ये ते काय सांगतात की हा जो जीव असतो, generally when sperm goes and fertilize the ova, that becomes embryo. शुक्राणू जे असतात ते ज्यावेळी स्त्री बीजाला स्पर्श करतात, त्याच्यानंतर फर्टिलायझेशन नावाची प्रक्रिया होते आणि त्यानंतर मग इम्ब्रिओ तयार होतो. आता इम्ब्रिओ आणि याच्यामध्ये बरेच कंडिशन्स असू शकतात मेडिकल सायन्सनुसार, पण आपण सर्वसामान्य लोकांना कळेल म्हणून आपण इम्ब्रिओ म्हणजे गर्भ तयार होतो. आता हा गर्भ ज्यावेळी तयार होतो तर प्रत्येक महिन्यामध्ये ते त्याचे ऑर्गन्स म्हणजे त्यांचे अवयव तयार होत असतात. हे दिलेलं आहे शास्त्रामध्ये. Okay, first month, second month, third month, fourth month, fifth month. आता सहाव्या महिन्यात सहाव्या महिन्यात सहाव्या ते सातव्या महिन्यामध्ये ज्यावेळी ते बाळ त्या स्टेजला जातं, तर शास्त्र असे सांगतात, गरुड पुराणमध्ये याचा उल्लेख आहे. I am taking the support of Garuda Purana also and Shrimad Bhagavatam also. तर त्या सातव्या आणि सॉरी सहाव्या आणि सातव्या महिन्याच्या अंतरामध्ये त्या गर्भाला एक दिव्य बुद्धी प्राप्त होते आणि त्याला आपल्या शेकडो जन्मांचं काय होतं, स्मरण होतं. ओके, आता काय होतं, समजा व्यक्ती जनरली सहा फुटाचा असतो, सहा किंवा साडेपाच, सहा, सहा धरू आपण. तर असा जर तो वाकला की जसा गर्भ असा वाकलेला असतो तसा वाकला तर तो एक तीन फुटाचा होईल. रुंद जर पकडला तर एक I mean एक फूट पण होईल का दीड फूट होईल. तर तीन बाय दीडची आपण जर एक पेटी तयार केली आणि त्यात जर त्याला बसवलं नऊ महिने तर त्याची काय अवस्था होईल विचार करा. मागं I mean <clears throat> फार फार इयर्स अगो, फार फार म्हणजे असं काय दहा शंभर वर्ष नाही, अलीकडेच I think पाच सात सात आठ वर्षामध्ये असेल, एका मूवीमध्ये दाखवलं होतं ते. ही एक I think he फॉरेनच्या कंट्रीमध्ये ही एक सजा पण आहे. ते असं पेटीमध्ये उघडताना ते कैदी दाखवले होते. कदाचित त्याचाच ह्याचाच त्यांनी सपोर्ट घेऊन ते काढला असेल ते ते शिक्षा तशी. तर पॉईंटवरती येऊ. तर त्या पेटीमध्ये जर त्याला बसवलं तर तो कम्फर्टेबल राहील का? सगळं तिथंच, जेवण तिथंच, खाणं तिथंच, मलमूत्र त्याग तिथंच, सगळं तिथंच. फक्त विचार करा किती मिझरेबल कंडिशन असेल ती, किती मिझरेबल कंडिशन असेल ती. तसंच ते जे बाळ असतं, I mean तो जो सहावा सातव्या महिन्याचा जो काही गर्भ असतो तो पॅकली टाईटली त्या युट्रसमध्ये, त्या गर्भामध्ये पॅक झालेला असतो. खूप पॅक झालेला असतो, भरपूर त्याला त्रास होत असतो. गरुड पुराणामध्ये हेही सांगितले की आई जे काही तिखट वगैरे खाते त्याचाही त्याला भरपूर त्रास होत असतो, भरपूर. त्याच्या शरीरामध्ये ज्या काही कीटक कृमी असतात त्याही त्याला टोचतात, त्याही त्याला चावतात, त्याचाही त्याला त्रास होत असतो. तो शी शू त्याच्यातच करतो, तेच खातो, तेच गिळतो. थोडंसं चेंजेस तुम्हाला दिसतील सायन्समध्ये आणि शास्त्रामध्ये, but more or less it is same, there is no much difference. तर तर मग हा जो जीव असतो याला हा काय करतो, याला इतका त्रास होत असतो की त्यातून कधी बाहेर पडेन याची त्याला फार उत्सुकता लागलेली असते. ना उत्सुकता शब्द बरोबर नाही, पण अधीर झालेला असतो तो की मी याच्यातून कधी बाहेर पडेन. आणि त्याच वेळेला त्या सहाव्या सातव्या महिन्यामध्ये काय होतं, त्याला आपल्या कित्येक जन्माच्या कर्मांची आठवण होते आणि तो भगवंतांना प्रार्थना करतो. शास्त्र सांगतात, मी नाही, मी एवढा हुशार नाही सांगायला, शास्त्र सांगतात की तो भगवंताकडे प्रार्थना करतो की हे भगवंता, मी अनेक जन्म हे काय केलं, इतरांचं भरण पोषण करण्यातच माझं आयुष्य निघून गेलं, मी इतरांनाच माझं सर्वस्व मानलं, पण हा जो त्रास आहे हा मी एकटाच भोगत आहे. Nobody is there. भगवंता, इतके जन्म मला मिळाले पण मी कधी तुमच्याकडे पाहिलं नाही, कधी शास्त्रांचं अध्ययन केलं नाही, कधी कोणाला दान दिलं नाही. त्यामुळे मी तुमच्यापर्यंत येऊन येऊ शकलो नाही, पोचू शकलो नाही. केवळ मी माझ्या कुटुंब, मित्र, मैत्रिणी, माझं जग आणि ती एन्जॉयमेंट ह्याच्यातच गुंतून राहिलो. भगवंता, प्लीज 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 मला यातून बाहेर काढ, please, I beg you, please. मी भीक मागतो, मला यातून बाहेर मला याच्यातून बाहेर काढ. ह्याच्यातून बाहेर पडलं ना भगवंता, मी प्रॉमिस करतो की मी हे काही करणार नाही. मी सतत तुझं स्मरण करेन, सतत तुझा नाम जप करेन, बाकी काही करणार नाही. प्लीज फक्त मला या यातनेतून बाहेर काढ, मला खूप त्रास होत आहे रे, खूप. पण as he has got divine vision, त्याला ते दैवी काय म्हणतो आपण त्याला, दैवी चेतना म्हणता येणार नाही, पण I mean okay something like that, की त्याला बरेच जन्म आपले कर्म आठवत असतात. त्यामुळे त्याला हाही एक्सपिरियन्स असतो की जसं मी बाहेर पडेन हा आणि जसं मला भगवंताच्या मायेचा स्पर्श होईल, मी सगळं विसरून जाईल. त्यामुळे तो काय म्हणतो, भगवंत अनेकदा उलटं म्हणतो तो की भगवंता राहू दे राहू दे, इथंच थांबू दे मला, काय करू आता. आता हे गरुड पुराणमध्ये आहे, ब्रह्मकांड नावाचा सेक्शन आहे गरुड पुराणामध्ये, त्यामध्ये तुम्हाला हे सर्व काही मिळेल. तर ब्रह्म सॉरी यस ब्रह्मकांड. तर तो जीव म्हणतो की, म्हणजे तो जीव कन्फ्युजनमध्ये असतो, मग काय करू काय नाही, कन्फ्युजन स्टेटमध्ये असतो तो. आणि अशातच त्याचे सहा सात आठ नऊ महिने येतात आणि प्रसूती वायू असतो. तो काय करतो, तो त्याला ढकलतो खाली, त्याचं एक डोकं खाली असतं, पाय वर असतात, आणि तो गुदमरत गुदमरत मूर्छित होत कसा तरी बाहेर येतो. आणि आल्या आल्या जसा मायेचा स्पर्श त्याला होतो, जसा या भौतिक जगतात त्याचं आगमन होतं, इमिडिएटली ही क्राईज, ते रडायला लागतं. आणि आपण काय करतो, तो रडतो ना, we celebrate, oh now now welcome to this material world, we celebrate that because he is crying. आणि जर रडत नसेल ना, त्याला दोन तडाखा मारून आपण रडायला लावतो. रडतो ना, then he is healthy. He is crying. For what he is crying? Because he has forgotten all the knowledge.
he had in the womb of his mother when he was in seven or six month. सहाव्या त्या सातव्या महिन्यामध्ये जे त्याचं ज्ञान असतं ते बाहेर मायेचा स्पर्श झाल्या झाल्या संपून जातं. तर इतकं इतका त्रास त्या जीवाला होतो त्या मातेच्या उदरातून बाहेर यायला. बरं, हे एका जन्माचं झालं. हजारो कैक जन्म झालेले आहेत, कैक जन्म. भगवंत म्हणतात अर्जुनाला, नत्वेवाहं जातु नासौ नत्वे नेमं जनाधिपा नचैव न भविष्यामः सर्वे वयमतः परम. हे अर्जुना, असं नाही की मी कधी अस्तित्वात नव्हतो किंवा तू कधी अस्तित्वात नव्हतास किंवा हे राजे कधी अस्तित्वात नव्हते किंवा आत्ता तू अस्तित्वात आहेस, आत्ता मी अस्तित्वात आहे, आत्ताही राजे अस्तित्वात आहेत. भविष्यामध्ये सर्वे वयमतः परम, भविष्यामध्ये असं नाही होणार की हे राज्य अस्तित्वात असणार नाही, तू अस्तित्वात असणार नाही, मी अस्तित्वात असणार नाही. कारण भगवंत Krishna can remember many births, all his activities. But Arjuna is a jiva, so he don't know who was he in the previous life. पाठीमागच्या जन्मामध्ये तो कोण होता हे त्याला माहीत नाही. In a previous birth he was, and Krishna was a Narayana and he was a Nara, Naranarayana Rishi. तर हे असं आपल्याला वारंवार काय काय करावं लागतं, बर्थ आणि डेथच्या सायकलमध्ये फिरावं लागतं. बरं, हे कोणाला माहिती आहे का की आत्ता मला मनुष्याचा जन्म मिळालेला आहे, पुढचा जन्म कोणता हे आपल्याला माहिती आहे का? नाही माहीत. का माहीत असतो? आपण एक काय करू शकतो, एक लॉजिक बांधू शकतो. म्हणजे थोडं गरुड पुराणामध्ये मेन्शन आहे, नाही असं नाही, आहे त्याच्यामध्ये mention. Just we can take an example. एखाद्याला भरपूर झोपायला आवडतं, जस्ट लाईक कुंभकर्ण, सहा महिने झोपायचा ना तो. एखाद्याला भरपूर झोपायला आवडतं, भरपूर झोपायला आवडतं, तर आयुष्यभर त्याचं कॉन्सन्ट्रेशन त्या झोपेवरच असतं. So Krishna, God is so merciful that he gives the body of polar bear. म्हणजे तो बर्फाळ प्रदेशामधला अस्वल असतो बघा, तो सहा महिने झोपतो. Just go and sleep. <clears throat> Those people who are eating meat, जे लोक मांस भक्षण करतात, तर they enjoy in that continuously, they enjoy in that without any rules and regulation. तर ते मांसभक्षण जे करतात ना लोक, शास्त्रामध्ये असं म्हणलेलं आहे, okay, you like that ना, no problem, God gives him the body of tiger in the next life. कशाला ते आणायचं, ते दुकानात जायचं, मग ते काय ते कट करत असतील ते. हां, मी असं कुठेतरी वाचलं होतं, भाता काढून मिळेल, काय मला कळालं नाही ते भाता आणि काय असतं ते, पण ही वियर्ड प्रोसेस असणार आहे काहीतरी असं वाटलं मला. तर ते घ्यायचं, जायचं, कापायचं, ते उकळायचं काय असेल ते, हां, ते शिजवायचं असेल ते, कारण ते पचत नाही ना तसं, तर शिजवायचं मग ते खायचं, एवढी प्रोसेस कोणी करायला सांगितली? हां, just go, I will give you the body of tiger, enjoy, no need to go here and there in shop and then cook, कशाला लागते? सो प्रकृती, laws of nature, laws of nature gives you body of the tiger. So these are the two example that I have given. Okay, तर जन्म हा प्रत्येकाला आहे आणि आपण फक्त मनुष्याबाबतीत हे बघितलेलं आहे. ओके, इतर प्राण्यांच्या बाबतीतही तोच प्रकार असतो, तोच प्रकार असतो. Okay, but we are higher species than other, so we talks only concerning about us, because dogs and cats doesn't understand, do not understand Bhagavad Gita, and they can't go to back to home, back to Godhead. But we have that capability, we have that capacity, we have that higher intellectual capacity to inquire about the God. Hmm. And we can go back to our home, and that is Bhagavad Dham. Okay, तर हा जन्म, ह्याच्या बाबतीत अजूनही बरंचसंच विवरण आपण करू शकतो, पण इतकं थोडंसं आहे, वीस मिनटं झालेली आहेत. एक गोष्ट सांगतो, एक feedback. Someone my friends told me twenty minutes, I think it's more, just make it lesser, make just just make it less, अजून कमी करा. आता त्या दहा पंधरा मिनिटामध्ये मी काय सांगायचं, टेक्निकली मी सांगतो, मला फक्त थीम माहिती असते की मला जन्म या विषयावरती बोलायचं असते. तशा प्रॅक्टिकली माझ्याकडे कुठल्याही नोट्स वगैरे किंवा काही लिखाण वगैरे काहीही नाही. जे काही मी ऐकलेलं आहे माझ्या वरिष्ठांकडून, परंपरेतून जे काही वाचलेलं आहे मी, आणि जे काही माझ्या बुद्धीमध्ये भगवंतांच्या कृपेने जे काही येतं, जे काही आठवते ते तुमच्यासमोर बोलतो मी.
असं काही नोट्स किंवा I think it it may better चांगला असेल तर कदाचित, कारण पॉईंट राहणार नाही. पण सगळेच पॉईंट कव्हर करायचे असतील ना तर मला दोन तीन चार तास लागतील मग. म्हणून आपण थोडे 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 पॉईंट स्पर्श करत जाऊ. आणि आपण काय करत आहे, असं नाही की आपण भगवद्गीतेच्या चॅप्टर वाईज चाललो आहे, आपण थीम वाईज चाललो आहे. त्यामुळे भगवद्गीतेचा सार आपण बघत आहोत, लक्षात ठेवा. आपण काही अठराव्या अध्यायातल्या श्लोकामधलेही काही घेऊ, काही नवव्या अध्यायामधल्या श्लोकामधले एखादं घेऊ, हां, काही दुसऱ्या अध्यायामधले पण घेऊ. पण ज्यावेळी भगवद्गीता स्टेप बाय स्टेप आपण शिकू, पहिल्या अध्यायापासून अर्जुन विषाद योग, धृतराष्ट्र उवाच, धर्मक्षेत्रे कुरुक्षेत्रे समवेतायुत्सव मामकः पांडवाश्चैव किमकुर्वत संजयः तम तथा कृपयाविष्टम अश्रुपूर्णाकुलेक्षणम विषीदंतम इदं वाक्यम उवाच मधुसूदना, असे काही श्लोक आहेत. तर ज्यावेळी आपण श्लोक वाईज जाऊ, जेव्हा कधी जाऊ त्यावेळी आपण बघू step by step step by step. ते पण ट्वेंटी मिनिट्स जर असेल तर ते आणि शॉर्ट होईल, काय हरकत नाही, twenty two minutes. So this was the feedback from my friend that make your time less. का? कारण आपल्याला तो ह्याचा जमाना आलेला आहे, की काय म्हणतात रील्सचा जमाना आलेला आहे. लोकांकडे ना सगळं करायला वेळ आहे, पण हे ऐकायला वेळ नाही बघा. हम्म हे असं काही सांगायला गेलं का नाही लोकांची तोंड वाकडं. लोकांचंच काय, घरातल्यांचं पण तसंच असतं. दिव्याखाली अंधार म्हणतात ना, तो प्रकार. दोन गोष्टी असतात, आणि झाडाखाली सावली, दिव्याखाली अंधार. आता झाडाखाली सावली पाहिजे का नाही, का नुसतंच झाड? आता झाडाखाली सावली असेल तर त्याचा काहीतरी उपयोग होईल ना आपल्याला, पण दिव्याखाली अंधार असेल त्याचा उपयोग होईल का? तरी पण दिव्याखाली अंधार असतो का असतो? याचं उत्तर तुम्ही शोधायचं. दिव्याखाली अंधार का असतो? बस असायला पाहिजे का नाही पाहिजे? हां, का दिव्याखालचा अंधार जाऊ पण शकतो. So that is not any philosophical question. नाही नाही जरी कळलं तरी काय हरकत नाही आहे, पण मेन मेन मुद्दे समजतात ना, बस झालं. ठीक आहे, धन्यवाद, thank you very much, आभारी आहे. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे. श्रील प्रभुपाद की जय, श्रील गुरुदेव की जय.